नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, समुद्र भारताजवळचा मग त्याला अरबी समुद्र असे नाव का? मित्रांनो, हा आहे जगाचा नकाशा आणि मग हा आहे आपला भारत. आता खरं तर या भारताच्या पश्चिम किनाऱ्यावर अरबी समुद्र आहे. आता खरं तर अरबी समुद्र हा हिंद महासागराचा भाग आहे. तो भारताच्या पश्चिम किनाऱ्यावर पसरला आहे. हो का, हा पश्चिम किनारा आहे, हा पूर्व आहे. आणि मग त्याच्या उत्तरेला <clears throat> हो का पाकिस्तान आहे. त्याच्यानंतर मित्रांनो पश्चिमेला इराण आहे. हो का, हे इराण आहे. आणि मग दक्षिणेला भारत आहे. मित्रांनो, हा अरबी समुद्र द्वीप कल्पापासून भारताला वेगळं करतो. हा समुद्र व्यापारी मार्ग म्हणून पूर्वी प्रसिद्ध होता. अरब व्यापारी खलासी या मार्गानं भारतात येत असत. खरं तर <clears throat> Mumbai असेल, गुजरात असेल, गोवा असेल, या शहरांचा या व्यापाऱ्याशी थेट संबंध होता. आता खरं तर अरबी समुद्र भौगोलिक ओळख नाही, तर मित्रांनो व्यापार असेल, संपर्क असेल किंवा सांस्कृतिक देवाणघेवाण असेल याचं प्रतीक म्हणून हा अरबी समुद्र ओळखला जातो. आणि म्हणूनच मित्रांनो की अरबी समुद्र असं नाव या समुद्राला पडलं असं म्हणलं तर ते चुकीचं नाहीये. मित्रांनो, अशीच नवनवीन माहिती मिळवण्यासाठी आपलं Nagnath Usture नावाचं युट्यूब चॅनल सर्च करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा. Thank you मित्रांनो.